अध्यक्षा, आपल्या शाळेच्या उपमुख्याध्यापिका माननीय सौ धोटे मॅडम, प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री भारसाकडे सर, शिक्षकेतर प्रतिनिधी श्री प्रदीप भाऊ भारसाकडे, माझ्या ज्येष्ठ भगिनी सौ तराळ मॅडम, कुमारी चोपडे मॅडम आणि पाटील मॅडम, सर्व शिक्षक शिक्षिका, उत्कृष्ट संचालन करणारी भूमिका साखरे आणि सर्व माझे मित्रमैत्रिणी, विद्यार्थी मित्रमैत्रिणी. आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी काही ना काही शिक्षकांबद्दल आपली कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आज तो दिवसच आहे की आपल्या शिक्षकांप्रती काही आपल्या ज्या भावना असतील तर त्या प्रत्येकाने इंग्लिशमधून, काही हिंदीमधून, काही मराठीमधून व्यक्त केलेल्या आहे. परंतु मला असं वाटते की पद्यातून थोडंसं आपणही व्यक्त करावं. तुमच्यासारखे आमचे सुद्धा गुरु होते. तुमच्या तुमच्या वयाच्या असताना गुरुंनी आम्हाला शिकवलं, आम्हाला घडवलं. त्याच्यामुळे आज आम्ही तुम्हाला शिकवत आहोत आणि आम्ही आज इथे उभं आहोत. तर माझ्या गुरुप्रती मी एक कविता सादर करण्याचा, एक गाणं सादर करण्याचा छोटासा प्रयत्न करते. माझा आवाज फारसा चांगला नाही, परंतु मी प्रयत्न करत आहे. ज्ञान के दाता का हम नित सम्मान करें, फिर हम अंतर मन में अपना ज्ञान भरे. सही गलत के फर्क को जिसने समझाया, उस शिक्षक को नतमस्तक प्रणाम करे. ज्ञान के दाता का हम नित सम्मान करें, फिर हम अंतर मन में अपना ज्ञान भरे. फूल बिना जो सूना सारा उपवन है, बिन शिक्षा के अधूरा सबका जीवन है. भटके ना वो कभी भी अपनी राह से, जोड़ता जो गुरु से अपना बंधन है. शिष्य वही जो अपने गुरु का मान रखे, जिंदगी बिना अनुचित कोई काम करे. ज्ञान के दाता का हम नित सम्मान करें, फिर हम अंतर मन में अपने ज्ञान भरे. हर मुश्किल में टीचर देते साथ है, फीस कभी तो अपने बढ़ाते हाथ है. अमल करे जीवन में जो सदज्ञान का, नाकामी को देते हर पल मात है. कर्म के पथ पर कभी न हम आराम करें, नया को इस जग में कीर्तिमान गढ़े. ज्ञान के दाता का हम नित सम्मान करें, फिर हम अंतर मन में अपना ज्ञान भरे. सही गलत के फर्क को जिसने समझाया, उस शिक्षक को नतमस्तक प्रणाम करे.
ज्ञान के दाता का हम नित सम्मान करें, फिर हम अंतर मन में अपने ज्ञान भरे, फिर हम अंतर मन में अपने ज्ञान भरे, फिर हम अंतर मन में अपने ज्ञान भरे. धन्यवाद.